वेळेस आमची लवकर बुकिंग झालेली आहे, तरी नव्वद पंच्याण्णव टक्के मूर्ती आमची बुकिंग येते. जिल्ह्यातून साधारणतः तरी चाळीस पन्नास टक्के बुकिंग आहे, बाहेरची पण चाळीस पन्नास टक्के बुकिंग आहे. हा आहे, जास्त नाही तरी तीस पस्तीस टक्के बुकिंग आहे बाहेरची. बाकी मग सगळे आपल्या NANDURBAR जिल्हा वगैरे आजूबाजूचे खेडे वगैरे. तिचे रेट तर दरवर्षी वाढतात. यावेळेस पण चार फुटाची मूर्ती पंधरा हजारपासून तर मग लाख दोन लाखपर्यंत आहे आपल्याकडे. वीस पंचवीस फूट मूर्त्या तरी दोन अडीच लाखापर्यंत जाते. जसे ऑर्डर असले तसे रेट असते. NANDURBAR जिल्ह्यामध्ये तरी तीस एक असतील, नंदुरबारमध्ये वीस एक गोडाऊन आहे. उलाढाल म्हटली तर पाच सात करोडची तर होऊनच जातात. यावर्षी जास्त प्रमाण वाढलं आहे, कारण कस्टमरची डिमांड वाढली आहे, म्हणून मग मूर्त्याही वाढल्या आहे, त्यामुळे त्याप्रमाणे उलाढालही वाढेल ना. सगळे पॅटर्न भरपूर आहेत, सगळे नवीनच आहेत, कारण कस्टमरला प्रत्येक वर्षी नवीन काही नाही तर काही हवं असतं, म्हणून प्रत्येकाला जसं नवीन पॅटर्न पाहिजे तसं आम्ही बनवून देतो. यावेळेस तरी भोलेनाथ वगैरे भरपूर आहेत, नंदीवाले.
शहरामध्ये आतापर्यंत जिल्ह्याचा याच्यामध्ये पचास टक्का बुकिंग झालेली आहे आणि गुजरातचे बी तीस टक्का झालेली आहे, एम पीची बी तीस ते पस्तीस टक्का बुकिंग झालेली आहे आणि शहराच्या ग्रामीणची बाकी आहे जी तरी पन्नास ते साठ टक्के वाढू शकते बुकिंग. यावर्षी रेट सर्वांपेक्षा जास्त आहे. मटेरियलच्या भाव वाढल्यामुळे सर्वांचा रेट जास्त आहे यावर्षी. ज्या लहान मूर्ती ही पाच फुटाची मूर्ती अकरा हजार ते बारा तेरा फुटाची मूर्ती सत्तर ते पंच्याहत्तर हजारपर्यंत विकली जाते. बी भाव आले आहे, कलरचे बी भाव आलेले आहे, सर्व मजुरांचे बी भाव आलेले आहे आणि लाईट बिल बी वाढलेले जे भाव. नंदुरबारमध्ये कमसे कम वीस ते पंचवीस कारखाने आहे आणि शहादामध्ये बी कारखाने आहे, तळोदामध्ये बी कारखाना आहे, नवापूरमध्ये बी कारखाने आहे, इसोरला कारखाना आहे, दोंडाच्या तिकडे बी कारखाने आहे. NANDURBAR जिल्हा जो तरी पाहिले गणपती मूर्तिकारांची उलाढाल दस करोडपर्यंत उलाढाल होते NANDURBAR याच्यामध्ये संपूर्ण जिल्हा.